नमस्कार, मी ॲडव्होकेट माधव. कायद्याची माहिती सोप्या भाषेत देणारे आपले चॅनल kayda visionमध्ये आपले मनपूर्वक स्वागत करतो. मला असा एक प्रश्न विचारला होता की माझ्या आजोबाच्या नावाने तीन एकर जमीन आहे, आजोबा वारलेले आहेत, आजी पण वारलेली आहे, वडिलांना दोन भाऊ आहेत. माझ्या वडिलांचा हिस्सा न देता मोहगम जमीन आजोबांनी वाटून दिलेली आहे. वडिलांचे भाऊ जमीन नावाने होऊन देत नाहीत, त्रास देतात. आता नेमकं काय करावं? जर असा तुमचाही जर असा प्रश्न असेल की जर माझ्या आजोबाच्या नावाने तीन एकर जमीन आहे, आजोबा वारलेले आहेत, आजी पण वारलेली आहे, वडिलांना वडिलांना दोन भाऊ आहेत, माझ्या वडिलांचा हिस्सा न देता वाटून घेतलेली आहे जमीन, वडिलांचे भाऊ जमीन नावाने करून देत नाहीत, त्रास देतात, आता मी काय करावे? तर ह्या प्रश्नाचे उत्तर ऐका. अशा परिस्थितीमध्ये आजोबाचे कायदेशीर वारस कोण आहेत हे कायदेशीर वारस प्रमाणपत्र काढा. आजी जर असेल तर तिच्या नावाने, आजी मयत असेल तर आजीच्या नावाने मयत प्रमाणपत्र निघेल, परंतु जर आजी वारली नसेल तर निघणार नाही. आजी वारली असेल तर वारस कोण आहे ते कळेल, ते रेकॉर्डवर आणावे लागेल. आणि हे सर्व कागदपत्रे घेऊन एखाद्या चांगल्या ओळखीच्या माननीय न्यायालयात प्रॅक्टिस करणाऱ्या वकील साहेबांच्या माध्यमातून स्वतंत्र सातबारासाठी पार्टिशन सूट दाखल करावा लागेल, तरच तुम्हाला न्याय मिळू शकतो. परंतु अट अशी आहे की वडील हे मयताचे कायदेशीर वारस आहेत हे तुम्हाला सिद्ध करणारे डॉक्युमेंट तुमच्याकडे असणे आवश्यक आहे. जर वडील कायदेशीर आजोबाचे वारस नाहीत तर आपल्याला ती जमीन जागा मिळणार नाही, तरच आपण दावा दाखल करू शकतो. आणि कायदेशीर वारस असल्याचे प्रमाणपत्र हे माननीय न्यायालयात सादर करणे आवश्यक आहेच. जर तरच तुमची जमीन तुम्हाला मिळवता येते, तुमचा स्वतंत्र सातबारा मिळवता येतो. ह्या संदर्भाने आपला व्हिडिओ चॅनलवर उपलब्ध आहे. सामायिक जमिनीचा स्वतंत्र सातबारा कसा करता येईल हा व्हिडिओ अवश्य पहा, समजून येईल. व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. धन्यवाद.